दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या आडगावमधील छत्रपती संभाजी महाराज चौक म्हणजे जत्रा हॉटेल चौकात अवैध बॅनरांचा सुळसुळाट सुरूच आहे. मुंबई आग्रा महामार्गावर वसलेल्या या प्रमुख चौकात उड्डाण पुलाखाली आणि चौकाच्या मध्यवर्ती भागात स्थानिक हॉटेल चालकांनी आपल्या जाहिरातीसाठी अवैध फ्लेक्स बॅनर लावले आहेत. कोणतीही परवानगी न घेता चाललेली ही फुकट प्रसिद्धी Nashik महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या निष्क्रियतेमुळे रोज वाढत चालली आहे. एकदा बॅनर लावला की त्यामागे लावणाऱ्यांची रांग, दिवसेंदिवस बॅनर लावणाऱ्यांची संख्या दुप्पट होत असून संपूर्ण चौकाचा सौंदर्याचा आणि शिस्तीचा बोजवारा उडालेला दिसतोय. नियमभंग करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा कधी उगारणार प्रशासन, हा प्रश्न आता स्थानिक नागरिक आणि वाहनधारक विचारू लागले. या बॅनर राजकडे डोळेझाक करणाऱ्या महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून ठोस आणि तात्काळ कारवाई अपेक्षित आहे. गणेश खरात, दक्ष न्यूज, Nashik.